लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबईकरांसाठी आता एक गुड न्यूज आहे. मायानगरी आणि देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या या बड्या शहराला पाणीपुरवठा करणारे इगतपुरी तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे धरण म्हणजे अप्पर वैतरणा धरण हे 100% भरलेले आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षीचा मुंबईकरांचा पाणी प्रश्न काही प्रमाणात मिटलेला आहे. नाशिक जिल्ह्याला सुरुवातीला रुसलेल्या पावसानं गेल्या 8 दिवसापासून सर्व जिल्ह्याला झोडपून काढलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 24 पैकी 12 धरणातून विसर्ग सुरू झालेला आहे. गंगापूर धरण देखील 74% भरलेले असून वैतरणा धरण हे 100% भरलेले आहे. 100% पाणी पातळी वैतरणा धरणात झाल्यामुळे वैतरणा धरणातून आता पाणी विसर्गास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर नाशिक जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसानं जोर धरलेला आहे. त्यामुळे नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण, दारणा धरण, नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प भरत आलेला आहे. तर दारणा धरणातून पाणी विसर्गाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. पावसाचा जोर आणि भरलेली धरणे पाहता अपेक्षेप्रमाणे गोदावरी नदीला यावर्षीचा दुसरा पूर आलेला आहे. गोदाघाट परिसरातील अनेक मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. नागरिकांनी नदीकाठी येऊ नये अशा सूचना प्रशासनाकडून सातत्यानं दिल्या जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.